मंडळातील आमचे सहकारी उदय सामंतजी, महायुतीचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे, विधिमंडळातील माझे सहकारी सुनील शेळके, बाळा भेगडे, सूर्यकांत वाघमारे, बापूसाहेब भेगडे, गणेश खांडगे, रमेश साळवे, गणेशप्पा ढोरे, बबनराव भेगडे, विठ्ठलराव शिंदे, भाऊ गुंड, बाबूराव वायकर, रवींद्र भेगडे, दीपक हुलावळे, सचिन गोटकुले, साहेबराव काटके, विक्रम कदम, संतोष भेगडे, गणेश काकडे, शिवाजी असवले, संतोष मुरे, सुनील दाभाडे, दीपालीताई गराडे, सायलीताई बोत्रे, सुरेखाताई जाधव. विशेषतः आजच्या सभेच्या निमित्तानं माझ्या महायुतीचे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष, रासप, RPI Gavai, RPI Athawale, RPI Kharat, RPI Kawade साहेब, RPIचे सगळेच आमचे सहकारी मित्र, तसंच रासप आणि मनसेने पण बाहेरनं बिनशर्त पाठिंबा दिला, ते आमचे सगळे सहकारी, जमलेल्या महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे सन्माननीय पदाधिकारी, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, मावळ म्हटल्यानंतर का देशभरात पोहोचवणारा भाग, तसं बघितलं तर पिंपरी, चिंचवड, मावळ, उरण, कर्जत खानापूर आणि पनवेल अशा पद्धतीचा हा मतदारसंघ. 3 रायगड आणि 3 पुणे, आणि शहरी भाग आहे, ग्रामीण भाग आहे, मावळी भाग आहे, सर्व प्रकारचा भाग ह्याच्यामध्ये मोडतो. वेगवेगळ्या भागातले प्रश्न वेगवेगळे. 2014ला केंद्रामध्ये ज्यावेळेस नरेंद्रभाई मोदींचं सरकार आलं त्यावेळेस श्रीरंग आप्पा बारणे पहिल्यांदा लोकसभेमध्ये गेले आणि गेले 10 वर्ष ते आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व लोकसभेमध्ये करतायत. उत्तम जनसंपर्क असलेला नेता अशी त्यांची आज ओळख आहे. खासदारकीच्या 2 टर्मचा फायदा त्यांनी ह्या मावळ लोकसभा मतदारसंघाला करून दिला, मावळच्या जनतेला पण झाला, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्याच्याबद्दलची पुस्तिका पण आता श्रीरंग आप्पा बारणे मला दाखवत होते. विरोधकांच्याकडे कुठला मुद्दा नाही, त्याच्यावर काही आरोप करायचे, वाटेल तशा पद्धतीनं सांगायचं की यांनी हे केलं नाही, त्यांनी ते केलं नाही, तुम्ही काय करणार ते काही बोलत नाही.
गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वाखाली जो विकास देशामध्ये झाला, राज्यामध्ये झालाय, तो आपल्या सगळ्यांना उघड्या डोळ्यांनी दिसतोय, परंतु ह्या मंडळींना तो दिसत नाही. मित्रांनो, संसदेमध्ये जे काही खासदार लोकांच्या प्रश्नावर आघाडीवर असतात त्यामध्ये श्रीरंग आप्पा बारणेंचं नाव घेतलं जातं. ही आपल्यासाठी निश्चितपणे अभिमानाची अशा प्रकारची गोष्ट आहे. वेळोवेळी मावळ लोकसभा मतदारसंघाच्या प्रश्नासाठी आवाज उठवण्याचं काम श्रीरंग आप्पांनी केलं. श्रीरंग बारणे तिथपर्यंत थांबले नाही, तर ते प्रश्न तडीस नेण्याच्या करता त्यांनी सतत प्रयत्न केला. मित्रांनो, आज पुणे मुंबई मिसिंग लिंक जो लिंक रोड आहे त्याच्यामध्ये टायगर पॉईंट आहे, मावळमधील लायन्स पॉईंट असेल किंवा होणारा आता काचेचा स्कायवॉक असेल, एकविराईच्या मंदिरात संवर्धनासाठी निधीची मान्यता असेल किंवा माझं श्री क्षेत्र देहू संस्थान इथलं विकासाचं काम आपल्या महायुतीच्या काळामध्ये आपण वेगाने केलेलं असेल, ह्या सगळ्याच्या करता करोडो रुपयाचा पैसा केंद्रातनं आणि राज्यातनं देण्याचं काम आम्ही केलं. मी ह्या मावळ तालुक्यामध्ये देखील फार मोठ्या प्रमाणावर निधी देण्याचा प्रयत्न केला, त्याचा उल्लेख सुनीलनं पण केला. यामध्ये आता तर आम्ही महायुतीच्या निमित्तानं सगळे एकत्र आलेलो आहे, विकासाच्या करता एकत्र आलेलो आहे. तुम्ही बघितलं असेल, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये हर्षवर्धन पाटील, अजित पवार, दत्तामामा भरणे, राहुल कुल, रमेशआप्पा थोरात, विजय शिवथरे, आम्ही तसं बघितलं तर वेगवेगळ्या विचाराची माणसं, वेगवेगळ्या पक्षाची माणसं एकमेकाच्या विरोधामध्ये अनेक वर्ष आम्ही लढलो. परंतु यावेळेस आम्ही ठरवलं की बाबा केंद्राचा निधी आपल्याला मोठ्या प्रमाणावर आणायचा आहे, आपल्याला शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवायचा आहे, रेल्वेचे प्रश्न असतील, नॅशनल हायवेचे प्रश्न असतील, पोर्टचे प्रश्न असतील, विमानतळाचे प्रश्न असतील, हे प्रश्न निकाली काढल्याशिवाय खऱ्या अर्थाने तुमचा माझा जो पुणे जिल्हा आहे त्या पुणे जिल्ह्याचा कायापालट होणार नाही. आजपर्यंत आपण केलंय, परंतु ते अजून करण्याची गरज आहे. लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. मगाशी बोलत असताना कोणी सांगितलं तसं तरुण तरुणींच्या हाताला काम पाहिजे. आपल्या इथं तळेगावची MIDC वाढली, बाकीच्या भागामध्ये MIDC वाढते, चाकणला वाढते, रांजणगावला वाढते, सगळ्या जिल्ह्यामध्ये वाढते. जिल्हा हा प्रगत जिल्हा असल्यामुळं उद्योगपती आपल्याला प्राधान्य देतात. उद्योग खात्याचे मंत्रिपद उदय सामंतांच्याकडे आहे, त्यांनाही त्या गोष्टीचा अनुभव आला आहे आणि त्याकरता लोकांच्या जमिनी त्यांच्या समाधान होईल अशा किमती देऊन आपण घेतोय आणि त्याच्यातनं मोठे मोठे कारखाने त्या बाबतीमध्ये आणतोय. काही कारखाने अडचणीत येतात, जसा उल्लेख उदयनी केला तसा जनरल मोटर्सचा कारखाना चालावा म्हणून आणला, परंतु अडचण आली.
शेवटी तो कारखाना बंद पडला आणि तिथं हुंदाई युनिट, तोही मोटारचाच कारखाना, हा आणण्याच्या करता आपण यशस्वी झालो. का तर माझा कामगार उघड्यावर पडू नये, माझा कामगार बेरोजगार होऊ नये, ही त्याच्या पाठीमागची भावना. मित्रांनो, मागच्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पिंपरी चिंचवड रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण असेल, तिथं निगत रावेत रिंग रोड असेल, निगडीपर्यंत मेट्रो मार्ग असेल, कर्जतमधल्या आदिवासी पाड्यावर वीज पोचवण्याचं काम असेल, आपल्या खालापूरला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचं काम असेल किंवा कर्जत पनवेल रेल्वे मार्ग असेल, पनवेल JNPT road, अशी विकासाची कामं आपण मावळ मतदारसंघामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या निधीतून मार्गी लावलेली आहेत. या पुढच्या काळामध्ये देखील आम्ही मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं करायची आहेत. त्यासाठी आपल्याला महायुतीच्या विचाराचा खासदार हा निवडून दिला पाहिजे, तो हे प्रश्न मार्गी लावेल. म्हणून मी आज आवर्जून मावळामध्ये आलेलो आहे की तुम्हाला जे मशीन मिळणार आहे त्या पहिल्या मशीनमध्ये वरनं 2 नंबरला श्रीरंगाप्पा बारणेचं नाव आहे, त्याच्या पुढं धनुष्यबाण ही खूण आहे, त्या धनुष्यबाणाच्या जवळचं बटन दाबण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका, प्रश्न अनेक आहेत, तुमच्याही वेगवेगळ्या भागातले प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही कुठं मागं पुढं बघत नाही. मी जेव्हा राजकारणामध्ये आलो त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल, इथं काही मंडळी बसलेली आहेत की 91ला मी देखील असाच बारामती लोकसभा मतदारसंघातनं खासदार म्हणून निवडून गेलो आणि त्यावेळेस 92 पासून मी त्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये लक्ष द्यायला लागलो. 92 ते 2017 25 वर्ष ते शहर मी म्हणेल ते नगरसेवक निवडून यायचे, मेजॉरिटी माझी व्हायची, स्टँडिंग कमिटी चेअरमन, महापौर, उपमहापौर, PCMT chairman, वेगवेगळे शिक्षण मंडळाचे चेअरमन, सभागृह नेता, अनेक पदं अनेक कार्यकर्त्यांना दिली. जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला नाही, कोण गावाकडचा कोण बाहेरचा अशा प्रकारचा भेदभाव केला नाही. मित्रांनो, त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड शहरामध्ये झालेला बदल हा तुम्हाला मी सांगायची गरज नाही, कारण तुम्ही स्वतः अनुभवताय. मी शहरामध्ये संघटनेचं पण माझ्या पक्षाचं काम मजबूत करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये ह्या शहराची जगाच्या नकाशावर एक स्वतंत्र ओळख आपण त्या ठिकाणी निर्माण केली. त्या शहराला 24 तास पिण्याचं पाणी मिळेल अशा प्रकारची आपण व्यवस्था केली. काही अडचणी आल्या, परंतु त्याच्यामध्ये माझ्यावर आरोप झाले, परंतु न डगमगता शेवटी समाजाचं भलं झालं पाहिजे, जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, हीच भूमिका इथं आम्ही स्वीकारली आणि इथं उद्योगधंद्यांच्या वाढीसाठी एक पोषक अशा प्रकारचं वातावरण आपण तिथं केलं, सोयीसुविधा त्या ठिकाणी निर्माण केल्या आणि पिंपरी चिंचवडचा संपूर्ण कायापालट करण्याचा प्रयत्न केला.
मित्रांनो, आज पुणे बघा, पिंपरी चिंचवड बघा, मुंबई बघा, नाशिक बघा, या शहरांचा विस्तार वाढतोय आणि त्या दृष्टीनं आपल्याला भविष्याची आखणी करावी लागते. आज पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये गेला तर वाहतुकीची एवढी कोंडी आहे की विचारता सोय नाही. म्हणून आपल्याला केंद्राकडनं अजूनही जसा गिरीश बापट आणि श्रीरंग आप्पा बारणे यांनी मोदी साहेबांच्या मागं लागून मेट्रोला पैसा आणला, ती मेट्रो आम्ही निगडी टू कात्रजपर्यंत नेली. आता वनाज टू रामवाडी आहे, ती मला आता चांदणी चौक ते तिकडं वाघोलीला न्यायची आहे, इकडं शिवाजीनगर ते तिकडं उरळी कांचनला न्यायची, इकडं चाकणला न्यायची, इकडं आपलं देहूपर्यंत त्या ठिकाणी आणायची, पलीकडच्या बाजूला सासवडपर्यंत न्यायची. हे केल्याशिवाय वाहतुकीची कोंडी सुटणार नाही. राज्य सरकार एकटं ह्याला निधी देऊ शकत नाही, ह्याला हजारो कोटी रुपये लागतात. त्याच्यात 20% केंद्र सरकार देतं, 20% एकनाथराव शिंदे, मी आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र शासनामधनं देतो, 10% महानगरपालिका देते आणि बाकीचे 50% वित्तीय संस्थांच्याकडनं आम्ही आणतो. त्याकरता केंद्राचं सरकार आपल्या विचाराचं पाहिजे. उद्या वर्ल्ड बँकेचे पैसे आणायचे म्हटले तर त्यांच्यामार्फत जावं लागतं. जपान गव्हर्नमेंटचे अर्धा टक्क्याने पैसे आणायचे म्हटलं तर केंद्र सरकारच्या मार्फत जावं लागतं. म्हणून मावळकरांनो, ही निवडणूक महत्त्वाची आहे. त्याच्यात अजिबात नात्यागोत्याचा विचार करू नका. नात्यागोत्यावाल्यांना म्हणा या, आमचं 13 तारखेला मतदान होणार आहे, त्याच्यानंतर 14ला या, जेवण घालतो, पोशाख करतो, फार तर रुसू नये म्हणून अंगठी घालतो आणि त्या ठिकाणी तुला घरी पाठवतो. ह्या पद्धतीनं सांगा. आत्ता कुणालाही बोलवण्याच्या भानगडीत आता काय होतं, फोटो कोणतरी काढतं. परवाच मी त्या अण्णा बनसोडेच्या लग्नाला गेलो, मला झाला होता उशीर, 11 वाजले होते. अण्णा बनसोडेच्या नाही, त्याच्या लेकीच्या <laughs> त्याच्या लेकीच्या लग्नाला गेलो. अण्णा माझा आमदार असल्यामुळे अण्णा म्हणला, काही झालं तर दादा किती उशीर होऊ द्या, तुम्ही या. मला उशीर झाला, मी तिथं गेलो. हे श्रीरंगाप्पाच्या विरोधातला खास उमेदवार लक्ष ठेवूनच बसलेला होता. आला की पट्ट्याने माझ्या पायाला नमस्कार केला. तोपर्यंत कुणाला तरी त्यानं फोटो काढायला दाखवला की लगेच सोशल मीडियाला दादांनी आशीर्वाद दिले. अरे तुझ्या आईला कशाचे आशीर्वाद दिले? काय तुम्ही लोकांना काही बनवा बनवी करता काय? यामध्ये आम्ही महायुतीच्या वतीनं लढतोय. माझी भूमिका स्पष्ट असते. मी एकदा निर्णय घेतल्यानंतर कुणाच्या बापाचं ऐकत नाही. त्या संदर्भामध्ये त्याच उमेदवाराचं इमाने इतबारे काम करतो. मी कधी माझ्या राजकीय जीवनामध्ये मॅच फिक्सिंग केलेलं नाही.
एकदा तिकीट देताना दहा दहा विचार करतो, पण तिकीट दिल्यानंतर त्याच्याकरता निवडून आणायला माझं सर्वस्व पणाला लावतो. त्याच्यामुळे ही नौटंकी चाललेली आहे ना, त्याला काही अर्थ नाही. आपल्याला श्रीरंग आप्पा बारणेंना तिसऱ्यांदा इजाबिजा झालंय, आता तिजा करायचंय, तिसऱ्यांदा पार्लमेंटमध्ये पाठवायचंच, हा निश्चय घेऊन आपण आज इथनं उठायचं आहे. माझी दुसरी एक गोष्ट आहे, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची इथं ताकद आहे. बाकीचे आमचा सुनील असेल, आमचा बापू असेल, आमचा गणेश असेल, बबनराव असतील, इतर सगळे सगळे बाबूराव असतील, बाकीचे सगळे कार्यकर्ते, गणेशप्पा असेल, सगळे काम करतायत. पण खालची टीम जरा गडबड करतीये, त्यामध्ये मला हे चालणार नाही. सोशल मीडियाच्या निमित्तानं तुम्ही जे काही करताय, माझं बारकाईनं लक्ष आहे. सुनीलनं तर नुसतंच सांगितलं आम्ही बघू, परंतु मी त्याचं कामच करून टाकील, परत माझ्याकडं त्याला फुरसत नाही. आपला उमेदवार महायुतीचा श्रीरंग आप्पा बारणे धनुष्यबाण, त्याशिवाय दुसरा काही आपल्या पुढं पर्याय नाही. त्याच्यात शेवटच्या पण माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गडबड करता कामा नये. मित्रांनो, मी तुमच्याकरता विकासाचा किती निधी आणेल त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. हजारो कोटी रुपयाचा निधी तुम्हाला देण्याचं काम महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये आपल्या लोणावळ्याला 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालय ह्याचं काम आपलं जोरात चाललेलं आहे. कान्याला 100 बेडचं ट्रॉमा केअर सेंटरचं हॉस्पिटल हे आपलं काम चाललेलं आहे. तालुका प्रशासकीय इमारतीचं काम चाललेलं आहे. आंदरमावळमध्ये मुख्य रस्ता 42 किलोमीटर 280 कोटीचा रस्ता आहे. कशाला म्हणतात 280 कोटी? आज माझ्या आंदर मावळमध्ये जाण्याच्या करता त्याची गरज होती, ती आम्ही ओळखली, त्या पद्धतीनं मागणी आली, सुनीलनी केली, आम्ही त्याला निधी दिला. लोणावळा येथे आपल्याला स्कायवॉक करायचा आहे, तिथं चालताना काच आहे काच आणि खालनं दरी दिसणार आहे. एखाद्याला घाबरून ती दरी बघितल्यावर मागच पाळणार आहे, परंतु हरकत नाही. माझ्या लोणावळ्याच्या पर्यटन परिसरामध्ये पर्यटन वाढावं, त्याच्यातून माझ्या लोणावळ्याकरांना रोजगार मिळावा, वेगवेगळ्या प्रकारच्या टुरिस्टच्या गाड्या माझ्या स्थानिक लोकांना त्याच्यातनं चालवता यावं, त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न त्याच्यातनं सुटावा. तिथं अजूनही रोपवे मला त्या ठिकाणी करायचा आहे. अलीकडं निसर्गाने आपल्या मावळ तालुक्यावर अतिशय चांगल्या प्रकारची उधळण केलेली आहे, त्याचा फायदा आपल्याला उचलायचा आहे. धरणं आहेत, पाऊस चांगला पडतो, थंड हवेचं ठिकाण आहे, सगळ्या गोष्टी पोषक आहेत ज्या पर्यटकांना लागतात, त्याचा फायदा नको उचलायला. त्याच्याकरता स्वच्छता असेल, बाकीच्या काही सुविधा असतील त्या द्यायला नको. त्याच्यामध्ये सोमाटणे ते पवनानगर रस्ता ह्याचाही काम आपण हातामध्ये घेतलंय. तळेगाव इथे प्रशासकीय इमारतीचं काम तेही आपण हातामध्ये घेतलंय. संत जगनाडे महाराजांचं मंदिर ते जवळपास 175 कोटी का काहीतरी तो खर्च आपण करतोय. हे केलं पाहिजे, हे समाजाच्या करता करायचं असतं. एकविरा देवीच्या बद्दल त्याही बद्दल कुठल्याही प्रकारची अडचण आम्ही आणि मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी तिथे येऊन देत नाही. मित्रांनो, तालुका क्रीडा संकुल उभारणी करायची आहे. आज आपल्यातली मुलं मुली उत्तम प्रकारे खेळ खेळतात, त्यांना फक्त सुविधा दिली पाहिजे. सुदैवाने क्रीडा आणि युवक कल्याण खातं माझ्या संजय बनसोडेकडे आहे आणि अर्थ विभाग माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे हे तालुका क्रीडा संकुल देखील माझ्या मावळ तालुक्याला साजेसं अशा प्रकारचं क्रीडा संकुल आपण करू, त्यालाही भरीव अशा प्रकारचा निधी मी देईल. पवना धरणग्रस्त लोकांचा पुनर्वसनाचा प्रश्न आचारसंहिता संपल्यानंतर मी परवा वेल्याला गेलो होतो. वेल्याला आता राजगड नाव आपण दिलेलं आहे. बोरला गेलेलो होतो, तिथंही हा प्रश्न आहे पुनर्वसनाचा. मित्रांनो, आपल्याकडे सगळ्यात जास्त धरणं हे माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत, टाटाची आणि आपली सगळी धरून, आणि त्याच्यामुळं काही प्रश्न राहिलेत. मदत पुनर्वसन पण आमच्या अनिल भाईदास पाटलाकडे आहे, ते आमच्या जळगाव जिल्ह्यातले, आणि त्यामुळं मी त्यांना बोलवीन, तुम्ही या. दर आठवड्याला सर्किट हाऊसला किंवा काउन्सिल हॉलला असतो. आपण कामं करायला तयार आहोत. मी कामाचा माणूस आहे, मला अजिबात त्या ठिकाणी आळशीपणा जमत नाही आणि एक घाव दोन तुकडे अशा पद्धतीनं माझं काम असतं. त्याच्यामुळे या पवना धरणग्रस्तांचे पुनर्वसनाचे प्रश्न हे पण मार्गी लावण्याच्या करता महायुतीचं सरकार तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य करेल अशा प्रकारचा विश्वास मी आजच्या सभेच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या माझ्या मावळ्यांना, माझ्या आया बहिणींना ह्या निमित्तानं देतो. मित्रांनो, एकंदरीतच आज तुम्ही सगळेजण अनुभवताय की मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर किती वेगाने मुंबई न्हावाशेवाचं अटल सेतूचं काम पूर्ण केलं. अर्धा तास वाचायला लागलेला आहे. पुढे मुंबई अंतर 1 तासाने त्याच्यातनं कमी होणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, आज राज्यातलं महायुतीचं सरकार आणि केंद्रातलं मोदी साहेबांचं सरकार ह्या आज विकासाच्यासाठी लोककल्याणकारांच्या माध्यमातून समन्वयातून काम करतायत. त्याच्यामुळं गेल्या काही वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर कामं ही वेगाने झालेलं चित्र आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय. मित्रांनो, आज राज्यामध्ये एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि मी मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशाच्या विकासासाठी काम करतोय. मी आज ह्या महायुतीमध्ये सहभागी झालो ते यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला सांगितलं की विरोधामध्ये राहून कामं होत नाही, फक्त आंदोलन करावे लागतात, मोर्चे काढावे लागतात, उपोषण करावं लागतं, टीका करावी लागते. अरे ह्याच्यातनं प्रश्न काय सुटणार आहे, ह्याच्यातनं विकास काय होणार आहे? म्हणून त्यांनी सांगितलं बहुजन समाजाला डोळ्यासमोर ठेवून शेवटच्या माणसाला इतरांच्या बरोबर आणण्याच्या करता आपण सत्तेचा वापर केला पाहिजे. सत्ता ही सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याच्या करता ही राबवायची असते, अशा प्रकारची भूमिका ही चव्हाण साहेबांनी सांगितलेली आहे. म्हणूनच मित्रांनो, आज 9 मे कर्मवीर भाऊराव पाटलांची पुण्यतिथी त्या ठिकाणी आहे. त्या पुण्यतिथीच्या निमित्तानं देखील मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. 18 पगड जाती 12 बलुतेदारांच्या मुलांना मुलींना शिक्षण देण्याच्या करता 4.5 लाख विद्यार्थी आज रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत. हजारो शिक्षक शिक्षिका तिथं काम करतायत. एक अशा प्रकारचा दूरदृष्टीचा शिक्षण क्षेत्रातली माहिती असणारे कमी शिकलेले कर्मवीर अण्णा, परंतु त्यांनी एक आपल्या महाराष्ट्राला दिशा दाखवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांची आज पुण्यतिथी म्हणून मी त्याचा उल्लेख आपल्या सगळ्यांच्या समोर केला. मित्रांनो, शासन आपल्या दारी अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून घेतले. आज कोकणाला सातत्याने होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीचा विचार करून आमच्या सरकारने 3200 कोटी रुपयाचा आपत्ती निवारण कार्यक्रम त्या ठिकाणी मंजूर केला. त्याच्यामध्ये आपत्ती निवारण पथक आपण त्या ठिकाणी आणलेलं आहे. आपलं सरकार हे मायबाप शेतकऱ्यांचं सरकार आहे, त्यामुळंच राज्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी असलेल्या विविध योजना अत्यंत गतीनं माझ्या आई बहिणीकडं, माझ्या मुलीकडं, आमच्या पुरुष मंडळींच्याकडं पोहोचवण्याच्या करता आम्ही सगळेजण प्रयत्नाची शिकस्त करतोय. मित्रांनो, मावळ मतदारसंघामध्ये माझ्या पर्यटनाला चालना देत असताना तरुण तरुणींना पण हाताला काम द्यायचं आहे आणि त्याच्यातनं रोजगार मिळवून द्यायचा आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, मावळ तालुक्याच्या विकासासाठी आम्ही सगळ्यांनी 2400 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. हा निधी एवढा कधी मावळच्या इतिहासामध्ये आलेला नव्हता, पण आपण ते करून दाखवलं. अशी अनेक कामं आपल्याला सगळ्यांना करायची आहे आणि ती कामं करण्याच्या करता तुमच्या सगळ्यांचं पवित्र मत उद्याच्या 13 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत मतदान आहे. 11 तास दुपारची उन्हाची तीव्रता असते, त्यामुळं एक मतदानाचा टक्का कमी होतं, मतदान वाढलं पाहिजे. त्याकरता माझ्या महायुतीच्या सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, महिला भगिनींनी सगळ्यांनी काम करण्याची गरज आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा आहे.
आणि इथं मुलींना प्राधान्याने पुढे आणण्याच्या करता आम्ही अनेक योजना आणलेल्या आहेत. आज लेक लाडकी अभियानाच्या माध्यमातून आमच्या मुलींच्या सक्षमीकरणाच्या करता आम्ही प्रयत्न करतोय. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे प्रत्येक जिल्ह्यात किमान 1 लाख महिलांना योजनांचा थेट लाभ देण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. माझा तर हा प्रयत्न आहे, 10 शहरामध्ये, 10 महत्त्वाच्या शहरामध्ये 5000 महिलांना पिंक रिक्षा द्यायच्या आणि त्या आपण उपलब्ध करून देणार आहे. त्याच्यातून महिलांना रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे. यासाठी देखील आम्ही काम करतोय. 5000 कुटुंब ह्याच्यातनं कामाला लागतील. इतके दिवस पुरुष मंडळीच रिक्षा चालवायचे आणि ती पिंक रिक्षा असेल की ती महिला तिथं ऑटो रिक्षा चालवते, त्याच्यावर महिलांना पण ती रिक्षा थांबवायला सोपं जाईल आणि ज्यांना सुरक्षित प्रवास करायचा आहे त्यांना पण ते महत्त्वाचं ठरणार आहे. वंचित आणि मागास समूहासाठी आपल्याला आपण सातत्याने या महायुतीच्या माध्यमातून, केंद्राच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना ह्या मुख्य प्रवाहामध्ये कसं आणता येईल त्या बाबतीमध्ये आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालला आहे. मग अनुसूचित जाती जमाती असतील, अल्पसंख्याक समाज असेल, ओबीसी समाज असेल किंवा मराठा समाज असेल, त्याच्यामध्ये विकासाच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक समाज घटकाला न्याय वाटा मिळावा ही आम्हा लोकांची महायुती सरकारची भूमिका आहे. त्यातून शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्राला अधिक बळकट करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आज महाराष्ट्र हे देशाचं आपलं ग्रोथ इंजिन आहे, त्याला अधिक बळकटी द्यायची असेल तर सर्वांनी एकत्रितपणे काम करण्याची गरज आहे. या विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपला पुणे जिल्हा, त्याचे 13 तालुके, दोन्ही शहरं पुणे आणि पिंपरी चिंचवड या सगळ्यांनी सामील व्हायचं आहे. त्यातूनच आपल्याला महाराष्ट्राच्या महायुतीचं जास्तीत जास्त खासदार निवडून आणून आपल्या नरेंद्रभाई मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. ह्याही गोष्टीचा विचार आपण करा. आज देशामध्ये आपण अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये 5व्या क्रमांकावर आहेत. आता मोदी साहेबांना जगात, मी मगाशी चुकून देशात म्हणलं, जगात 5व्या क्रमांकावर आहे. आपली अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलरपर्यंत न्यायची आणि एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि मी ठरवलंय की पंतप्रधान ज्यावेळेस 5 ट्रिलियन डॉलरपर्यंत अर्थव्यवस्था नेणार आहे त्यावेळेस महाराष्ट्राची अर्थव्यवस्था त्यामध्ये 1 ट्रिलियन डॉलर असली पाहिजे, GDP वाढला पाहिजे, त्याच्यातनं आर्थिक सुबत्ता आली पाहिजे, रोजगार निर्माण झाला पाहिजे. ते काम आम्ही करून दाखवू. त्याकरता तुमच्या भरभक्कम पाठिंब्याची, तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या सहकार्याची आणि तुमच्या पवित्र मताची गरज उद्याच्या 13 तारखेला आमच्या महायुतीचे उमेदवार या नात्याने श्रीरंगआप्पा बारणे यांना हवी आहे आणि तेच समजून सांगण्याच्या करता आज आवर्जून मी आलोय.
मला माझ्या मागासवर्गीय समाजाला सांगायचं आहे, बाबांनो, इथून पुढं विरोधकांच्याकडे मुद्दा नाही. काही सांगतात की मोदी साहेब आता आल्यानंतर संविधान बदलणार. अरे शाण्यांनो, मोदी साहेब गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी संविधान दिन सुरू केला. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिवशी संविधान आपल्याला दिलं तो दिवस संविधान दिन म्हणून देशामध्ये आपण साजरा करायला लागलो. काँग्रेसवाल्यांनी नाही केलं. काँग्रेसवाल्यांचं दुटप्पी धोरण आहे. ज्यावेळेस बाबासाहेबांनी घटना लिहिली, बाबासाहेबांनी संविधान दिलं, त्याच्यानंतर लोकसभेला बाबासाहेब उभे राहिले, काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांचा पराभव केला. त्यांना काही लाज शरम वाटली नाही की बाबा बाबासाहेबांच्या सारखा एक अतिशय हुशार व्यक्ती, त्यांना आपण बिनविरोध निवडून द्यावं. अहो, आत्ता इंदोरला आणि माझ्या माहितीप्रमाणे सुरतला बिनविरोध खासदार भारतीय जनता पक्षाचे निवडून आले, परंतु त्यांनी बाबासाहेबांच्या बरोबर चांगली वागणूक केलेली नाही. बाबासाहेबांच्या पुस्तकामध्ये देखील याचा उल्लेख आहे. सांगतात घटना बदलणार, घटना बदलण्याचा प्रश्न येतच नाही. त्यांना आता विरोधकांना मुद्दा राहिला नाही, म्हणून मागासवर्गीय समाजामध्ये संभ्रमावस्था, गैरसमज पसरवण्याच्या करता अशा प्रकारच्या बातम्या ते सोडतात. ह्याला काही अर्थ नाही. अल्पसंख्याकांना सांगतात आता परत मोदी साहेब आले की तुम्हाला एकत्र करणार आणि पाकिस्तानला पाठवून देणार. अरे पठ्ठे, त्यांच्या काकांनी केलं होतं का असं? काय आपण सगळेजण गुण्या गोविंदांनी राहतोय. हिंदवी स्वराज्याची स्थापना शिवाजी महाराजांनी केली, त्यावेळेस सगळ्या जाती धर्माचे लोक होते ना त्याच्यात, आणि आम्ही शिवाजी महाराजांच्याच रस्त्याने चाललोय ना. कुठं काही चुकत असेल तर सांगा ना, आमची दुरुस्त करण्याची तयारी आहे. परंतु आज विरोधकांकडे कुठलाही, तुम्ही मला सांगा, मुद्दा नाहीये, तुम्ही मला सांगा, नरेंद्र मोदी 10 वर्षे पंतप्रधान आहे, 10 वर्षात मोदी साहेबांच्यावर एक तरी भ्रष्टाचाराचा आरोप झाला? झाला नाही झाला. राजीव गांधींवर 5 वर्षात बोफोर्सचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला, झाला की नाही? डॉक्टर मनमोहन सिंगजी ते जास्त बोलायचे नाही, पण त्यांच्यावर 10 वर्षात 2Gचा प्रचंड मोठा भ्रष्टाचाराचा आरोप झाला, काही लाख कोटीचा, आणि कोळशाच्या माईनचा आरोप झाला, त्यांना अफिडेव्हिट द्यावं लागलं. मित्रांनो, आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पारदर्शक कारभार चाललाय. तरुणांना तरुणींना दिशा देण्याचं काम ते करतायत. जगामध्ये तुमच्या माझ्या भारताचा नावलौकिक वाढवण्याचं काम करतायत. त्याच्यामध्ये मला वाटतं बाळाने एक उदाहरण युक्रेन रशियाच्या लढाईचं त्या ठिकाणी दिलं. अशा पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. मला सुनीलला सांगायचं आहे, बापूला सांगायचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या गणेशला, बबनरावला, सगळ्या सहकाऱ्यांना मला सांगायचं, बाबूरावला सांगायचं आहे, त्याच्यामध्ये गणेश अप्पाला सांगायचं, सगळ्यांना सांगायचं आहे ज्यांची नावं घेतली नाही त्यांची नावं घेतलीत असं समजून त्यांनाही सांगायचं आहे की आपल्याला व्यवस्थितपणे काम करायचं आहे. कुठेही माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दगाफटका केलेला मी सहन करणार नाही. त्यामध्ये तुम्हाला काही अडचण आली, माझ्याकडे या, मी तुमचं काम करायला तयार आहे, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला तयार आहे. माझी महिला असेल राष्ट्रवादीची किंवा कुठलाही एक शेवटचा कार्यकर्ता असेल, त्यांनी ह्या बाबतीमध्ये कुठेही गालबोट लावू नये आणि फार चांगल्या पद्धतीनं भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, Rasap, मनसे ह्या सगळ्यांनी मिळून प्रचंड मताधिक्यानी, इथं मताधिक्य पण सुनील तू सांगितलं तसं वाढलं पाहिजे. त्याने सांगितलं मला इतकी मतं मिळाली, बाळाला इतकी मतं मिळाली, मग इतकी मतं कमी होतील, मग तितकी मतं कमी होतील, मग 1.5 लाख त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. तसं झालं पाहिजे. तुम्ही मनात आणलं तर ते करू शकता. कुठेही एकमेकाच्यावर ढकलाढकली करू नका. ठीक आहे, ग्रामपंचायत, तालुका पंचायत, जिल्हा परिषद, काही सहकारी संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपण एकमेकाच्या विरोधामध्ये लढलो, आमदारकीला पण लढलो. तो काळ वेगळा होता, आजचा काळ वेगळा आहे. आज भारत देश हा डोळ्यासमोर ठेवून आपल्याला काम करायचं आहे. शेवटी तुम्ही आम्ही भारतीय आहोत ही खूणगाठ सतत मनामध्ये बाळगा आणि त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी काम करा, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.